नमस्कार.
नमस्कार.
माझा जो Maharaj Abhijan नावाचा चॅनल आहे, तर तो जो चॅनल आहे तो महा म्हणजे महाराष्ट्र, राज म्हणजे राजस्थान. तर महाराष्ट्र आणि राजस्थान यांची सांस्कृतिक देवाणघेवाण करण्यासाठी मी हे काम करतो आहे. त्यामध्ये अभिजन म्हणजे अभिजनांचा शोध घेऊन त्यांच्याकडे जे ज्ञान आहे ते सर्वसामान्य माणसापर्यंत पोचावं या दृष्टीने मी कार्य करतो आहे. तर आज आपल्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्ते.
तर आज आपल्याबरोबर ज्या पाहुण्या आहेत त्यांचं नाट्यसंगीत किंवा नाट्य विषयक जे काम आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. त्यांचं नाव आहे varsha joglekar. खरं तर त्यांचं स्टॅटिस्टिकमध्ये त्यांची पदवी आहे, पण त्यानंतर त्या गणित किंवा स्टॅटिस्टिक या विषयामध्ये न रमता त्यांचा प्रवास कलेच्या दिशेने चालू झाला आणि त्यांनी पुढे संगीत नाटक किंवा संगीताच्या मैफिलीमधून निवेदन करण्याचं काम केलं आणि त्यांना जयमाला शिलेदार यांच्याबरोबर अनेक वर्ष काम करण्याची संधी मिळाली आणि संगीत नाटकामध्ये ज्या ज्या भूमिका मिळतील त्यांना त्या त्यांनी अतिशय सुंदरपणे निभावल्या आणि स्वतः स्टेजवरती कार्य म्हणजे काम पण केलं आणि त्यानंतर संगीत नाटकाशी संबंधित जेवढं काही कार्य असेल, म्हणजे निवेदन असेल, त्याचं संशोधन असेल, लोकांसमोर तो विषय घेऊन जाणं असेल, अशा सर्व प्रकारचं काम त्या अनेक वर्ष अनेक संस्थांच्या माध्यमातून करत आलेले आहेत. तर मी तुम्हाला असा पहिला प्रश्न विचारेल की संगीत नाटकाची सुरुवात नेमकी कशी झाली?
1843 साली विष्णुदास भाव्यांनी सीता स्वयंवर हे पहिलं तयार केलं, पण त्याचा बाज थोडासा वेगळा होता. त्याच्यात फक्त सूत्रधार गायचा आणि बाकी सगळे कलाकार नुसते त्याच्यावर लिप मुवमेंट किंवा अभिनय करायचे. गाणारे कोणी फक्त गाणारा एकटा सूत्रधार, अशी एक सुरुवात झाली. त्याच्यानंतर अण्णासाहेब किर्लोस्करांनी आत्ताचं जे संगीत नाटक आपण बघतो त्याची मुहूर्तमेढ किर्लोस्करांनी रोवली. त्यांनी पहिलं शाकुंतले नाटक लिहिलं. त्याच्यामध्ये गाणारं नाटक लिहितोय असं त्यांनी नांदीत लिहिलं. म्हणजे गद्य आणि पद्य, प्रोज आणि म्युझिक या दोन्हीचा एकत्रित प्रभाव ज्याच्यातून होतं ते संगीत नाटक. म्हणजे थोडं कथानक झालं की गाणं घातलं आहे असं नसतं संगीत नाटक. जे काय सांगायचं आहे त्या त्या पात्रांच्या भावना त्या संगीतातून सांगायचा. हा जो विचार आहे,
म्हणजे रसोत्पत्ती जी आहे, नवरसांची उत्पत्ती त्यातनं होते.
रसाची उत्पत्ती गाण्यातून करायची, हा आपल्या संगीत नाटकाचा मूळ हेतू आहे. त्यामुळे किर्लोस्करांनी पहिलं शाकुंतल लिहिलं, ते संस्कृत नाटकावर आधारित होतं कालिदासाच्या. त्याच्यानंतर सौभद्र लिहिलं, ते अर्जुन सुभद्रा यांच्या विवाहावरचं. तर सौभद्र नाटकाला आदर्श संगीत नाटक असं म्हणतात.
ते इतकं लोकप्रिय आहे. आता आज 145 वर्षाच्या वर वर्ष झाली तरी सौभद्र नाटक पाहायला सगळ्यांना आवडतं. म्हणजे आता कलाकारांची चौथी पिढी याच्यात आली असेल तरी हे नाटक चालू आहे. म्हणजे ह्याचा आनंद लोकांना कसा मिळतो हे बघणं महत्त्वाचं.
तर आता मला म्हणायचं की अभिजात संगीताची जी परंपरा आहे आणि संगीत नाटक जे आहे, तर जगामध्ये फार कमी ठिकाणी संगीत नाटकाची परंपरा आहे. तर हे महाराष्ट्राचं वैभव आहे की भारतामध्ये सुद्धा फक्त महाराष्ट्र आणि इतर एखाद्या राज्यामध्ये ती संगीत नाटकाची परंपरा आपल्याला प्रत्यक्षपणे बघायला मिळते आणि त्याला लोकाश्रय पण आहे.
नक्कीच हो हो.
तर ह्यामध्ये चार जे महत्त्वाची नावं आपल्याला दिसतात ते म्हणजे किर्लोस्कर, देवल, खाडीलकर आणि गडकरी.
हो.
तर ह्यांचं आपण सविस्तरपणे त्यांचं योगदान जे आहे ते प्रेक्षकांना सांगावं.
किर्लोस्करांनी तर सुरुवात केली, म्हणजे त्यांना संगीत रंगभूमीचे जनक असंच म्हणतात. त्यांच्या नाटकांमध्ये साकी, दिंडी किंवा कीर्तनातले जे बाज होते संगीताचे ते तेव्हा लोकांना परिचित होते, त्यामुळे त्यांनी तो बाज जास्ती घेतला.
म्हणजे भक्ती संप्रदाय जो आहे तिथनं जे आलेले, हां.
हां, त्यातल्या म्हणजे ज्या चाली होत्या कीर्तनात येणाऱ्या, तेव्हा कशी दोनच करमणुकी होत्या, एक कीर्तन व्हायचं आणि तमाशा व्हायचा. पण सर्वसामान्य जनांना, सगळ्या सामाजिक थरातल्या लोकांची करमणूक संगीत नाटकाने केली.
बरोबर बरोबर.
त्यामुळे तेव्हा सुरुवातीची गाणी अशी होती. देवल हे किर्लोस्करांचेच अगदी पट्ट शिष्य, त्यांनी पण वेगवेगळी नाटकं लिहिली. मृच्छकटिक आहे ते संस्कृत नाटकावरचं आहे. संशय कल्लोळ जे आहे ते आधी त्यांनी गद्य लिहिलं होतं, ते पण इंग्रजी नाटकावर आधारित होतं. फाल्गुनराव अर्थात तसबिरीचा घोटाळा असं त्याचं नाव होतं आणि मग त्याचंच रूपांतर संगीत संशय कल्लोळमध्ये झालं. आणि शारदा हे त्यांचं स्वतंत्र सामाजिक नाटक, त्याच्यात त्यांनी जरटबाला विवाहाचा विषय घेतला. त्या काळी 14 वर्षांच्या मुलींची बिजवरांशी, म्हाताऱ्या लोकांशी लग्न व्हायची, ते कसं चुकीचं होतं हे त्यांनी नाटकातून खूप मनोरंजक पद्धतीने दाखवलं. आणि त्या नाटकाचा एवढा परिणाम झाला की अशा लग्नांच्या विरोध करणारा शारदा ॲक्ट तयार झाला.
बरं बरं.
त्या ॲक्टला शारदा हे नाव त्या नाटकाच्या प्रभावाने दिलं होतं.
हे नवीन आहे माझ्यासाठी. हां.
म्हणजे किर्लोस्कर आणि देवल, त्याच्यानंतर हे दोघं जण त्या नाटकातल्या पदांना स्वतःच चाली द्यायचे, कारण ते संगीताचे जाणकार होते. आणि मग खाडीलकर जेव्हा आले ते मुळात गद्य नाटककार होते, त्यांची 5 गद्य नाटकं झाली होती. त्यानंतर त्यांनी पहिलं संगीत नाटक लिहिलं मानापमान. ते त्यांनी बालगंधर्वांचं गायन, त्यांच्या भूमिका आणि त्याचा जनमानसावर जो प्रभाव होता ते पाहून त्यांना संगीत नाटक लिहावंसं.
पण त्यांच्या संगीताची काही खूप त्यांना जाण नव्हती. मग तेव्हा त्यांनी ह्या नाटकातल्या पदांना चाली देण्यासाठी गोविंदराव टेंबे यांना बोलावलं. म्हणजे ह्या नाटकापासून वेगळा संगीतकार अशी परंपरा सुरू झाली.
तर आता आपण बसलेलो आहे, तर या फोटोविषयी आणि आपल्याला जे काही पारितोषिक मिळालं आहे तिथं बालगंधर्व हे नाव आलेलं आहे. तर माझा अभिजनांचा शोध जो आहे, तर नाट्यसंगीतामध्ये बालगंधर्वांचं नाव हे अतिशय आदराने घेतलं जातं. तर त्यांच्या काय आठवणी किंवा त्यांच्याविषयी थोडंसं तुम्ही सांगावं.
नटसम्राट बालगंधर्व असंच त्यांना म्हणतात. आणि गंधर्व गायकी असं एक ह्याच्या त्यांच्यापासून सुरू झाली. त्यांचं वैशिष्ट्य असं होतं की एक पुरुष असून ते स्त्री भूमिका करायचे, पण तरी ते इतक्या उंचीला त्यांच्या भूमिका पोचल्या होत्या की सगळ्या स्त्रिया त्यांचं अनुकरण करायच्या.
करेक्ट.
स्त्री चालते कशी, बोलते कशी, लाजते कशी, अगदी म्हणजे त्यांनी कुठेही पातळी सोडली नाही कुठल्याही भूमिकेत.
म्हणजे आपण घरंदाज स्त्रीचं प्रतिनिधित्व करत होते.
आणि ते काय त्यांचं समर्पित वृत्ती होती नाटकासाठी, जे काय करायचं ते सगळं जास्तीत जास्त नाटक चांगलं व्हायला पाहिजे याच्यासाठी करायचं. आणि गुरुजनांविषयी प्रचंड आदर त्यांच्या मनात कायम होता. म्हणजे अगदी यशाच्या शिखरावर चढल्यावर सुद्धा ते कायम आपल्या गुरूंच्या वंदन करून पुढे जायचे. तर अभिनय आणि गाणं हे दोन्ही हातात हात घालून गेलं आणि नाट्यनिर्मितीमध्ये कुठलीही कमतरता ठेवली नाही की गंधर्वांचं नाटक. म्हणजे लोकांनी उगीच नाही त्यांच्यावर एवढं अतोनात प्रेम केलं किंवा इतकी वर्ष झाल्यावर अजून बालगंधर्व म्हटलं की लोकांना अशा मनात आदरच येतो. ही त्यांची समर्पित वृत्ती आहे म्हणून येतं. तर त्यांच्याविषयी ते खूप अत्तर लावायचे, अशा ज्या काही गोष्टी आहेत ते ते स्वतःसाठी त्यांनी कधी नाही केलं. स्वयंवरमध्ये रुक्मिणीची जेव्हा पहिली एंट्री होते तेव्हा पिठात बसलेल्या प्रेक्षकापर्यंत अत्तराचा वास जावा म्हणून ते स्वतः अत्तर लावले. एरवी वैयक्तिक आयुष्यात त्यांनी हे कधीच केलं नाही. म्हणजे जे काय करायचं ते नाटकासाठी करायचं. मग उत्तमोत्तम साथीदार त्यांनी घेतले, ऑर्गन, तबला, सारंगी, शिवाय विंगमध्ये पण त्यांचा छोटा ऑर्गन असायचा.
म्हणजे आता बघा, मला काय म्हणायचं की एक साधा कलाकार आणि एक संगीत नाटकातला अभिनय करणारा नायक किंवा नायिका, तर हे दुर्मिळ आहेत.
बरोबर.
कारण कसं आहे, त्याला एक तर गाणं पण आलं पाहिजे, तो दिसायलाही आकर्षक असला पाहिजे आणि त्याला अभिनय पण आला पाहिजे.
हो, अभिनय अभिनय पण
तर हे जर बसलं नाही तर ते ज्याला म्हणत की एक तर त्याचा रंग चढू शकतो किंवा भंग होऊ शकतो. हां.
रंग नाहीच चढणार. <laughs>
<laughs> तर त्यामुळे आपल्याला दिसतं की त्याच्यामध्ये जे प्रमाण आहे पुढच्या काळामध्ये ते कमी दिसतं. म्हणजे संगीत नाटकं करणारी लोकं जी आहेत ती मुळातच रेअर आहेत आणि त्याचं प्रमाण जे आहे ते वाढवण्यासाठी तुम्ही काम करतात बरीच वर्ष की.
आता जयराम शिलेदार आणि जयमालाबाई शिलेदार यांनी बालगंधर्वांबरोबर भूमिका केल्यात.
आणि त्या दोघांवर त्यांचा इतका प्रभाव होता की ते त्यांचे भक्त होते.
हं, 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 हं.
म्हणजे त्यांच्यातलं जे काही त्यांना दुर्मिळ दर्शन झालं होतं ती ही परंपरा आपणही पुढे चालू ठेवायला पाहिजे असं त्यांना अतिशय मनापासून वाटलं. म्हणून त्यांनी मराठी रंगभूमी ही संस्था सुरू केली. ती 1949 साली सुरू झाली. तेव्हा खरं तर संगीत रंगभूमीला थोडीशी उतरती कळा होती, कारण बालगंधर्वांच्या भूमिका कमी होत होत्या आणि त्याचवेळी बोलपट सुरू झाला होता, त्यामुळे लोक थोडेसे तिकडे वळायला लागले होते.
Correct, correct,
पण त्यांनी जी या निष्ठेने संस्था सुरू केली ती आत्ता 75 वर्ष झाली तरी ही संस्था फक्त संगीत नाटकाचेच प्रयोग करते, की आर्थिक गणितं जमवावी त्याच्यासाठी दुसरं काही करावं असं त्यांनी कधी केलं नाही. आणि त्यांच्या संस्थेतून त्या परंपरेतून जी नाटकं होतात त्याच्यात आत्ता तुम्ही म्हणलात तसा अभिनय पण पाहिजे, गाणं पण पाहिजे आणि टीमवर्क असतं संस्थाही. आता संगीत नाटकात गद्यभूमिकाही असतात, छोट्या छोट्या असतात, पण त्यासुद्धा चांगले करणारेच कलाकार घेतले जातात, कारण नाटकाचा एकसंध परिणाम लोकांवर व्हायला पाहिजे.
संस्थांविषयी जे बोलत होतो त्यातला तुम्ही एक उल्लेख सांगितला तर कलाद्वयी नावाची जी संस्था आहे त्याविषयी तुम्ही सांगितलं पाहिजे.
हां, हो,
हां,
कलाद्वयी ही आधी संजय गोगटे आणि विद्यानंद देशपांडे या दोघांनी सुरू केली होती. त्यानंतर मग मी, अस्मिता चिंचाळकर आणि संजय गोसावी असे आता आम्ही 5 जण ती संस्था चालवतो. त्यांनी पण हा शिलेदारांनी जी परंपरा पुढे चालू ठेवली आहे तोच ध्यास घेऊन ते संगीत नाटकांचे प्रयोग करतात. मदनाची मंजिरी, नंतर स्वयंवर, मत्स्यगंधा ही नाटकं आत्ता चालू आहेत. आणि नाट्यसंगीताच्या वेगवेगळ्या संकल्पना घेऊन नाट्यसंगीताच्या मैफलींद्वारा सुद्धा हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. परवाच आमचा तालबंधातली ठेवही हा नाट्यसंगीतातल्या वेगवेगळ्या तालांवर आधारित असा कार्यक्रम आहे.
म्हणजे मर्मबंधातली ते त्या पद आहे त्याचा.
त्यातला फक्त हा ताल महत्त्वाचा विषय म्हणून तो तसं नाव ठेवलं होतं.
<laughs> हां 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 येस.
तर लोकांपर्यंत चांगलं संगीत नाटक, चांगलं नाट्यसंगीत पोचावं ह्याच उद्देशाने कलाद्वयी ही संस्था पण काम करते.
आणि काय आहे की आता यंगस्टर जे आहेत ते सगळे डिजिटलवर असतात, तर काही महत्त्वाची पदं किंवा गाणी जी आहेत ती तुम्ही आवर्जून सांगा.
हो,
म्हणजे आमच्यासारखे जे काही आम्हाला पण फार त्या नाट्यसंगीतातलं माहिती नाही, तर आम्ही पण ते जाऊन अवश्य बघू, तर तुम्ही सांगितलं पाहिजे.
हां. आता मराठी रंगभूमीतर्फे दीप्ती भोगले या नावाने टाकलं की त्याच्यावर आमच्या सगळी कीर्तिताईंची, जयमालाबाईंची पण पदं ऐकायला मिळतील.
हां. हं, हं. हं, हं. बरं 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 बरं. हं, हं.
म्हणजे खरा तो प्रेमा, बद जाऊ कुणाला, नरवर कृष्णा, स्वयंवरमधली सगळी. आणि कलाद्वयीचं पण आता पेज आहे, त्याच्यावर पण या नाटकातली पदं, मैफलीतली पदं ही नक्कीच ऐकता येतील. आता सगळी यंग जनरेशन जर ह्या माध्यमाचा वापर करते तर मग हे बघण्यासाठी पण त्यांनी जरूर वापर करावा.
नक्की. तर मी मगाशी प्रश्न थोडासा आपण स्वातंत्र्योत्तर काळात आलो, पण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं तेव्हा खुलेपणाने काही बोलता येत नव्हतं, तर त्यामध्ये संगीत नाटकाची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे, त्याविषयी पण तुम्ही सांगावं थोडंसं.
हो हो हो. आता असं डायरेक्ट तर बोलता येत नव्हतं लोकांना, पण तरीसुद्धा खाडीलकर, काकासाहेब खाडीलकर हे टिळकांचे शिष्य होते. त्यामुळे त्यांनी आपल्या प्रत्येक नाटकातून अशी एक अदृश्य स्वातंत्र्य लढ्याची हे होती. एकच उदाहरण सांगते, जेव्हा महात्मा गांधींचं निधन झालं तेव्हा टिळकांनी स्वराज्य फंड असा तयार केला होता की जास्तीत जास्त त्याच्यात मदत मिळावी. तर बालगंधर्वांची गंधर्व नाटक मंडळी होती आणि केशवराव भोसल्यांची ललित कलादर्श होती. ते दोघंही अतिशय प्रसिद्धीच्या शिखरावर होते, पण वेगवेगळे कामं करायचे, वेगळ्या संस्थातून करायचे. तर त्यांनी असं ठरवलं की आपण जर एकत्रित कार्यक्रम केला, एक नाटक ते नायक या बालगंधर्व नायिका, तर लोकांना ते खूप अप्रूप वाटेल. तसा त्यांनी एकत्रित प्रयोग केला आणि त्याला जे काय उत्पन्न झालं ते सगळं त्या स्वराज्य फंडाला दिलं.
वा.
म्हणजे ही कलाकारांची सामाजिक बांधिलकी पण आहे आणि स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान पण आहे. दुसरं, देवलांच्या शारदा नाटकातलं एक पद आहे, जो लोककल्याण साधावया. ते नायकाविषय आहे, कोदंड या नायकाविषय, पण त्याच्यातून सगळं लोकमान्य टिळक दिसायचे की हे ज्या असा जो काम करतो लोककल्याणाचं, त्याला स्वतःला काही सुख मिळत नाही, सुखाची अपेक्षाच नसते, त्याग असतो. म्हणजे असं मूर्तिमंत ते दिसतंय असं लोकांच्या लक्षात यायला लागलं. मग ब्रिटिशांनी त्या गाण्यावर बंदी घातली, पण मग यांनी सगळ्यांनी समजून सांगितलं की असं नाही आहे, हे आमच्या नायकाचं आहे. त्यामुळे ते झालं सुरू, पण जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे स्वातंत्र्य लढ्यासाठी हे होत होते. दुसरं एक गद्यनाटक होतं कीचकवध, त्याच्यामध्ये तर अज्ञातवासातली द्रौपदी हे सगळं होतं. तर ती द्रौपदी म्हणजे भारतमाता आहे.
बर बर बर.
नंतर तिला त्रास देणारा जो आहे तो लॉर्ड कर्झन आहे, अशी एक कळत होतं ते लोकांना. आणि भीम होता जो अशी जोशपूर्ण भाषणं करायचा, ते लोकमान्य टिळक आहेत. त्या नाटकावर बंदी आली. म्हणजे हे सरळ सरळ होतं. त्यामुळे सगळ्या नाटककारांनी, म्हणजे त्यावेळच्या कलाकारांनी, नाटककारांनी स्वातंत्र्य लढ्यात नक्कीच सहभाग त्यांच्या पद्धतीने घेतला.
आता आपण त्यानंतरचा जो पिरियड आहे ते म्हणजे विद्याधर गोखलेंची नाटकं, त्यांचं काय वेगळं वैशिष्ट्य होतं?
हो, त्याच्यामध्ये एक मोगर रांगणेकरांचा थोडा ज्योत्स्नाबाई भोळ्यांचा काळ होता. बालगंधर्वांनंतर विद्याधर गोखल्यांच्या आधी तो आहे. त्याच्यात थोडं स्वरूप बदललं. आता बालगंधर्वांची किंवा अभिजात जी नाटकं आहेत ती मोठी होती, त्यातल्या गाण्यांचा विस्तार खूप व्हायचा. तर आता हळूहळू काळ बदलत जातो ना, मग ती ही पुढची मधली नाटकं आली, त्याचा वेळ कमी झाला, गाण्यांची संख्या कमी झाली आणि थोडी काही काही गाणी भावगीत टाईप झाली. तो काळही मध्ये एक वेगळा झाला आणि तोही लोकांना, त्यांनाही चांगली दाद मिळाली. आणि मग 1960 नंतर विद्याधर गोखल्यांची नाटकं आली. त्यांची सगळी नाटकं खूप गाजली. त्यांच्या सगळ्या नाटकांना वेगवेगळे संगीतकार होते.
म्हणजे पंडितराज जगन्नाथ आणि सुवर्णतुला ही पहिली आली, त्याच्यानंतर जय जय गौरीशंकर, स्वरसम्राज्ञी, मंदारमाला, या सगळ्या नाटकांनी एक वेगळा इतिहास नक्कीच घडवला आणि परत एकदा संगीत नाटकाकडे लोक जास्ती वळले.
म्हणजे कसं आहे की कुठलंही परंपरा किंवा कुठलंही संगीत टिकून राहण्यासाठी संस्थेची गरज असते.
हो.
तर आपण तीन संस्थांमध्ये कार्यरत आहात वेगवेगळ्या, तर त्या संस्थांविषयी थोडासा परिचय प्रेक्षकांना करून द्यावा आणि त्यांना जर काही सहभाग नोंदवायचा असेल किंवा कोणाला संगीत नाटक बघायचं असेल तर त्यांनी कशा पद्धतीने ॲप्रोच झालं पाहिजे त्याविषयी पण माहिती सांग.
हां. हां. मी मगाशी म्हटलं तसं मराठी रंगभूमी शिलेदारांची, जयराम शिलेदारांच्या नंतर त्यांच्या नावे ट्रस्ट सुरू केला, त्याच्यातून वेगवेगळे काही उपक्रम करता येतील म्हणून.
हां, तसंच. हं, हं.
तर ह्या दोन संस्थांचे संगीत नाटकांचे प्रयोग चालू आहेत, भारतभर करतो आम्ही.
हं, हं.
आणि आत्ता ह्या वर्षी आता जयमालाबाईंची जन्मशताब्दी सुरू होती.
बरं, बरं. बरं, आपला योगायोग आहे म्हणजे. हां.
हो, फारच चांगला योग आहे.
हां, हां, हां.
तर त्याच्यामुळेही काहीतरी नवीन करावं आणि संगीत नाटकांचं जे सौंदर्य आहे ना ते लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. मधल्या काही काळात नाटकातल्या गाण्यांच्या मैफली व्हायला लागल्या. म्हणजे सगळे कलाकार असे वेगवेगळ्या ठिकाणून बोलवायचे आणि कॉन्ट्रॅक्टचे प्रयोग व्हायचे. मग त्याच्यात गायक आपली गाणी खूप गाऊन घ्यायचा, नायिका गाऊन घ्यायची, तिथे व्यवस्थितपणा जो होता तो बिघडला.
हं, हं, हं.
त्यामुळे थोडं तेव्हा लोक टीका करायला लागले. पण ज्या संस्था एक कुटुंबाप्रमाणे राहून सगळे कलाकार एकत्र ठेवून आणि तालमी करून प्रयोग करतात त्यांचे प्रयोग नक्कीच वेगळे होतात.
आता सवाई गंधर्वसारखा महोत्सव पुण्यामध्ये होतो आणि असं म्हणतात की अभिजात संगीत आणि नाट्यसंगीत जे आहे ते कोण पाहत आहे, तर तिथे 25-25 हजार लोकं ऐकायला आलेले असतात. म्हणजे लोकांची भूक मोठी आहे. तर सध्याची जी तरुण पिढी आहे त्याच्यामध्ये मला तीन नावं प्रकर्षाने दिसतात. शंकर महादेवन आहेत, त्याच्यानंतर महेश काळे आहेत आणि आनंद भाटे आहेत.
हो,
तर ही लोकंसुद्धा किंवा राहुल देशपांडे आहेत, ही लोकंसुद्धा संगीत नाटकामध्ये आत्ता काम करतात. तर तरुण पिढीकडे तुम्ही कसं पाहता संगीत नाटकाच्या दृष्टीने, की ते आत्ता त्याच्याकडे अट्रॅक्ट झाली आहेत किंवा त्यांना त्याच्याविषयी कुतूहल आहे किंवा ते बघतच नाही आहेत?
कमी बघतायत.
हं, हं, हं.
म्हणजे आता आमचे जे प्रयोग होतात त्याच्यात अगदी परखडपणे बघितलं तर 20-25% तरुण पिढी असते.
पण चित्रपटाला मात्र प्रचंड, तो जो चित्रपट आला होता मध्ये, तर त्याला भरघोस प्रतिसाद मिळाला आणि आपल्याला असं दिसलं की लोकांना हवं आहे, फक्त त्याचं स्वरूप जे आहे ते स्वरूप त्या काळानुसार बदलावं लागतं.
चित्रपटाला बघतात, चित्रपटाला बघतात. हो.
तर त्या दृष्टीने काही प्रयत्न चालू आहेत का?
नाही, आता कसं आहे, स्वरूप बदललं तरी संगीत नाटकाचा जो जो मूळ गाभा आहे तो बदलून नाही चालणार. आपल्याला संगीत नाटकाचा आनंद का मिळतो याचा आधी आपण विचार करायला पाहिजे. एक तर ती वाद्य, ऑर्गन, तबला, आता ड्रमवर किंवा ह्याच्यावर संगीत नाटकाची गाणी पण नाही होऊ शकणार मैफलीत केली तरी.
Correct, correct.
त्यामुळे त्याचा जो बाज आहे की नाट्यसंगीत हे कसं आहे, शास्त्रीय संगीतावर आधारित आहे, पण म्हणून ते काय शास्त्रीय संगीत त्याला म्हणता येणार नाही. नंतर त्याच्यातून भावना प्रकट करतो म्हणून ते नुसतं भावगीत पण नाही आहे. तर नेहमी मला असं वाटतं की नाट्यसंगीत हे एकाच वेळी बांधीवपणे आणि मुक्तपणे, म्हणजे त्याची चाल ठरलेली असते, पण हां, त्याच्याशी हो, रागांवरच ह्या सगळ्या चाली आहेत.
म्हणजे अभिजात राग जे आहेत त्याला त्याच्याशी काही संबंध आहे का?
पण प्रत्येक कलाकार स्वतःच्या बुद्धीने, स्वतःच्या प्रतिभेने त्या पदाचा विस्तार करू शकतो. ते विस्ताराचं स्वातंत्र्य आहे. पण तो विस्तार आपण मैफलीत गातोय असं न करता ती भूमिका ते पद गाते, त्याच्या त्या वेळच्या त्या प्रसंगाच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करतील असंच ते गायन अपेक्षित.
एक तारतम्य ठेवून ते हां काम केलं.
नक्कीच. म्हणजे ज्या पूर्वीच्या संस्था होत्या ना, त्यांचे जे दिग्दर्शक होते ते प्रत्येक कलाकाराला दाखवून सांगून ठेवायचे. आता जर तो कलाकार एकटाच रंगमंचावर असेल तर असे स्वगत पदं म्हणतो ना, ती थोडीशी विस्ताराने गायली तरी चालतात. पण असे 7-8 जण असताना जर गाणं असेल तर ते 2-3 मिनिटात संपवायचं. बाकीच्या पात्रांचा त्या गाण्याशी सहभाग राहायला पाहिजे. तुम्ही तिथे मैफलीसारखा राग आळवत बसलात तर मग चलबिचल सुरू होते बाकीच्यांची. नाट्यसंगीत कसं सादर करावं नाटकात आणि मैफलीत ही दोन तंत्र वेगळी आहेत.
बरं, आता ललित कला केंद्र आहे किंवा काही महत्त्वाच्या संस्था आहेत, तिथं नाट्यसंगीताला आश्रय, नाट्यसंगीत आणि नाटक जे आहे त्याला त्यांनी काही इन्क्लूड केलेलं आहे का अभ्यासक्रमामध्ये?
हो ना, खूप नाही आहे. म्हणजे कीर्तिताई असताना त्यांनी बरेच प्रयत्न केले होते. फक्त NSD आहे ना, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा, तिथे पूर्ण विषय नाही आहे संगीत नाटक हा, पण नाटकामध्येच त्यांनी ह्यांना बोलावून थोडं डेमॉन्स्ट्रेशन किंवा संगीत नाटक कसं आहे असं केलं होतं. पण आम्ही अनेक वेळेला हेच म्हणतो की जे नाटकच शिकायला येतात त्यांना संगीत नाटक हा एक विषय किंवा एक पेपर पाहिजे. ही जी आपली उज्ज्वल परंपरा आहे.
म्हणजे आपलं शिक्षण क्षेत्र पण बदलतं आहे, लिबरल पॉलिसी येते आत्ता.
हो, तेच तेच. तर त्यामुळे ठेवा हा आपण जपायला पाहिजे, हे कारण आपलं वैशिष्ट्य आहे महाराष्ट्राचं. तर ते तरुण पिढीपर्यंत अशा अभ्यासक्रमातून गेलं तर ते जास्ती चांगलं होईल.
आता ते जन्मशताब्दीविषयी तुम्ही सांगितलं तर त्या शिलेदार बाई आहेत, त्यांच्याविषयी पण काय आठवणी आणि त्यांचं पण महत्त्व संगीत नाटक क्षेत्रातलं ते पण सांगा.
हो हो हो, त्यांचं खूपच आहे. म्हणजे एक तर त्यांनी बालगंधर्वांबरोबर नायिकेच्या भूमिका केल्या,
ते मूळच्या कुठल्या होत्या किंवा काय?
त्या बेळगावच्या होत्या आणि त्यांचे वडील पण गंधर्व कंपनीत होते आणि अतिशय लहान वयापासून त्यांनी गाणं शिकायला सुरुवात केली.
बर बर.
आणि त्या लहान असतानाच बायकांनी पण गाणं शिकावं अशी एक हळूहळू प्रथा यायला लागली. तर त्या स्वतः सकाळी शिकायच्या आणि दुपारी मुलींना शिकवायच्या. त्यांचं गुरु म्हणून योगदान प्रचंड आहे आणि त्यांनी नाट्यसंगीतच शिकवलं. मुंबईला जाऊन शिकवायच्या, पुण्यात शिकवायच्या. आणि त्यांनी एक मुद्दाम सांगायचं म्हणजे त्या ज्या शिष्यांना शिकवायच्या त्यांचा गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक कार्यक्रम करायचो, त्याच्यात त्या सगळ्या शिष्यांना नाट्यप्रवेश करायला लावायच्या. म्हणजे तुम्ही जे नाट्यसंगीत गाता ते स्टेजवर नाटकातून पण कसं तुम्हाला सादर करता यायला पाहिजे. तर अख्खं नाटक तर जमणार नाही लगेच सुरुवातीला. आम्ही एक एक संगीत प्रवेश करायचो. त्यामुळे ही परंपरा पुढे चालू राहावी म्हणून त्यांनी अतिशय कष्ट घेतले.
आता आपण आपल्या शेवटाकडे, म्हणजे आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे आहोत, तर आपण एवढे प्रदीर्घ वर्ष नाट्यक्षेत्राशी निगडीत आहात, तर आपण काय पद्धतीने सगळं बघताय की पुढचं सगळं डिजिटल वर्ल्ड येतं आहे, मोबाईल आलेत लोकांच्या हातात, लोकांचा स्पॅन जो आहे बघण्याचा तो कमी झाला आहे, तर त्या पद्धतीने पुढच्या सगळ्या भावी गोष्टींकडे नाट्य संगीत क्षेत्र म्हणून तुम्ही कसं पाहता?
हो. आता कसे बदल होत गेलेत. पूर्वी रात्रभर नाटकं चालायची. कीर्तिताई असताना सुद्धा रात्रीचा प्रयोग लावला तर त्याला लिमिट नव्हती, म्हणजे आम्ही सगळं नाटक सादर करायचो. आता रंगमंदिराच्या 3-3 तासाच्याच वेळा मिळतात. मग आता आम्ही जे आमच्या पुढच्या पिढीला घेऊन प्रयोग करतो ते 3 तासात संपवायचे. मग एक इंटरवल कमी करा, एकच इंटरवल घ्या, किंवा मग काही गाणी कमी करा, असं करून आम्हाला कार्यक्रम करायला लागतात. लोकांची बसण्याची पण क्षमता कमी झाली. म्हणजे पूर्वी आता आज आरामात बसायचं असं नाही होत, 3 तास झाले की चुळबुळ होतेच. पण वेळ कमी करून सुद्धा त्यातलं मूळ सौंदर्य न बिघडवता कसं काय संगीत नाटक करता येईल याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. आणि कलाकार पण मिळतात. आता आमची जे पुढचा सगळा ग्रुप आहे तो संगीत नाटकावर मनापासून प्रेम करणार. आता पूर्ण वेळ हे कोणी करू शकत नाही, सगळे नोकरी आणि हे सांभाळूनच करतात. पण तरी तालमींना वेळ देणं किंवा एकदा प्रयोग ठरला की सगळे त्यांचे इन्व्हॉल्वमेंट असते ती महत्त्वाची असते. त्यामुळे संगीत नाटकाचे प्रयोग पुढे होतील, फक्त आर्थिकदृष्ट्या अवघड जातं आहे आता, हे मान्य करावंच लागतं, कारण खर्च तर कमी होत नाही.
खरं आहे. तर आज आपण, नमस्कार ताई, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
आणि आज आपण ताईंना जे भेटलो आणि त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये म्हणजे नाट्यसंगीत या क्षेत्रामध्ये त्यांचं जे योगदान आहे आणि एकंदरीत महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास किंवा महाराष्ट्राच्या ज्या परंपरा आहेत त्यातली महत्त्वाची परंपरा जी आहे तिच्याविषयी माहिती दिलेली आहे. तर मी प्रेक्षकांना असं सांगेन की त्यांनी यूट्यूबवर जाऊन नाट्यसंगीत या विषयावरती काही माहिती मिळाली किंवा संगीत नाटकं जिथे जिथे आहेत तिथं त्यांनी अवश्य जाऊन पाहावं.
हो.
भरतनाट्य मंदिर पुण्यामधलं अनेक वर्ष त्याला म्हणजे आश्रय देण्याचं काम करत आहे, हे मला आवर्जून सांगायचं आहे. आणि आणखीन काही क्लब्स किंवा संस्था हे वेळोवेळी संगीत नाटकांचं आयोजन करत असतात, तर आपण ही परंपरा बघायला गेलं पाहिजे आणि त्याला आपण भरभरून प्रतिसाद. आपण जे काही कार्यक्रम करत असतो याला आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसार करण्याचं काम करत आहोत. तर मी सगळ्यांना अशी विनंती करेल की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचा प्रचार करा. धन्यवाद.